यानंतर ब्रिगेडियर हेमंत महाजन सर यांना मी विनंती करते की आपले अनमोल असे शब्द आपण समोर मांडावेत.
धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सन्माननीय व्यासपीठ आणि इतर उपस्थित मान्यवर, हा मला वाटतं कार्यक्रम 5 वाजता सुरू झाला होता ज्यावेळेला मी इथे आलो होतो आणि आता 8 वाजायला आले, तर वेळ खूप झालेली आहे आणि माझ्या आधी अनेक सन्माननीय व्यक्तींनी आपले विचार प्रकट केले. आपण करायला काय पाहिजे, शाळा कसं चांगलं काम करते आहे याविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. तर मी माझं जे मनोगत आहे थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करीन, कारण वेळेचं नियोजन आपण बघायला पाहिजे. सर्वात पहिले मी बालाजी संस्थेचं कौतुक करू इच्छितो की जो आपण इथे कार्यक्रम जो इथे सगळ्यांच्या समोर मांडलेला आहे अतिशय चांगला होता. मी जवळजवळ अर्धा पाऊण तास तो कार्यक्रम बघितला. लहान लहान मुलं अतिशय चांगल्या पद्धतीने नृत्य करत होती, काही गाणी गायली गेली, त्याचा पण जो स्टँडर्ड होतं ते खूपच चांगलं होतं. आणि प्रिन्सिपल सरांनी नंतर मग शाळेचा ॲन्युअल रिपोर्ट वाचून दाखवला. त्यामध्ये या मागच्या वर्षभरामध्ये शाळेने काय कमावलं त्याविषयी त्यांनी सांगितलं. तर हे सगळं ऐकल्यानंतर बघितल्यानंतर सगळ्यांचंच कौतुक करायलाच पाहिजे आणि शाळा चांगलं काम करते आहे याच्याविषयी कोणाच्या मनात काही डाऊट नको. पण मी आपल्यासमोर फक्त 2-3 महत्त्वाचे मुद्दे असे मांडू इच्छितो की आता आपण शाळेमध्ये आहात, त्यानंतर कॉलेजमध्ये जाल, बाकीचं शिक्षण कराल, परंतु आज देशासमोर जे सर्वात मोठं आव्हान आहे की जी मुलं शिक्षण घेतात त्यांना पुरेशा नोकऱ्या मिळत नाहीत. जे सर्व स्टॅटिस्टिक्स देशाच्या लेवलला आहे ते म्हणजे असं की 1 ते 1.5 कोटी विद्यार्थी दरवर्षी आपला अभ्यासक्रम पूर्ण करून नोकरी शोधण्याकरता बाहेर येतात आणि त्यापैकी फक्त 15 ते 20% विद्यार्थ्यांना नोकऱ्या मिळतात, बाकी नोकऱ्या मिळत नाहीत. आणि हे जे वास्तव आहे हे येणाऱ्या काळामध्ये बदली होण्याची शक्यता नाही. म्हणजे आजकाल रिझर्वेशन वगैरे गडबड सुरू आहे, परंतु सरकारी नोकऱ्या फारच कमी आहे. आपल्याला प्रायव्हेट सेक्टरकडे बघावं लागेल, तिकडे कशा प्रकारच्या नोकऱ्या अवेलेबल आहेत आणि त्यांना कुठली कौशल्य लागतात याच्याविषयी बघायला पाहिजे. नशिबाने आपण पुणे जिल्ह्यामध्ये आहोत आणि पुण्याच्या आसपास प्रचंड मोठी अशी इंडस्ट्रीयल इस्टेट आहे. मग ते पिंपरीला असो की चिंचवडला असो की तळेगावला असो की देहूरोडला असो की चाकणमध्ये असो, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा एक दुःखाची बाब अशी आहे की तिथे काम करणारे जे लाखो लोक आहेत त्याच्यामधले 90% लोक हे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहे. म्हणजे पुणे, शिरूर याला आपण एज्युकेशनल कॅपिटल म्हणतो, परंतु नोकऱ्या मात्र बाहेरचे लोक घेऊन जातात, हे वास्तव आहे. कारण पॉसिबली ते जास्त हार्डवर्क करतात, जास्त अभ्यास करतात. तर हे वास्तव आपल्याला माहिती पाहिजे. म्हणून मला वाटतं इथे जे पालक आहेत, इथे जे शिक्षक आहेत, यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मिळून एक टीम तयार होते आणि जे डिसाईड करतात की तो जो विद्यार्थी आहे तो कुठलं करिअर घेणार आहे. तर पालकांनी शिक्षकाशी चर्चा करून आपल्या मुलाचं कौशल्य बघून ठरवावं की मी माझ्या मुलाला कुठलं करिअर शेवटी देऊ इच्छितो आणि त्या दिशेने आपली वाटचाल सुरू करावी. केवळ शाळेचा अभ्यास करून होणार नाही. याच्याशिवाय जसं तहसीलदार साहेबांनी सांगितलं, जसं DC साहेबांनी सांगितलं, अनेक कौशल्यपूर्ण असे कार्यक्रम भारत सरकारतर्फे राबवले जात आहेत. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती होते आहे, याच्यामुळे शिक्षणाचं डेमोक्रेटायझेशन झालेलं आहे. म्हणजे जे उच्च दर्जाचं शिक्षण पहिले केवळ मोठ्या कॉलेजेसमध्ये म्हणजे फर्ग्युसन किंवा वाड्यामध्ये मिळायचं, ते आता शिरूरमध्ये सुद्धा मिळू शकतं. तर म्हणून या तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि आपल्या आजूबाजूला करिअर्सची कुठली क्षेत्र आहेत याच्याविषयी माहिती काढावी, तरच आपल्याला मोठा फायदा होईल. केवळ नुसतं 8वी, 9वी, 10वी पास होऊन आपल्याला पुरेसं यश मिळणार नाही. आणि आज जवळजवळ 20, 25, 30% ज्या नोकऱ्या आहेत या सैन्य दलामध्ये आहेत, या पोलीस दलामध्ये आहेत, अर्धसैनिक दलामध्ये आहेत, याच्याशिवाय काही सरकारी कर्मचारी इतर क्षेत्रामध्ये सुद्धा आहेत, परंतु जास्त जॉब्स क्रिएशन हे प्रायव्हेट सेक्टरमध्ये होतं आहे. आणि याच्याशिवाय जसं माझ्या आधी म्हटलं होतं की उद्योजक क्षेत्रामध्ये स्मॉल स्केल सेक्टर असो की मिडल स्केल सेक्टर असो किंवा शेतकरी क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पूरक धंदे हे उपलब्ध होत आहेत. तर मला वाटतं शाळेनी हे जे वेगवेगळ्या प्रकारचे करिअर्स शिरूरमध्ये अवेलेबल आहेत, शिरूरच्या जवळ पुण्यामध्ये अवेलेबल आहेत, या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सना मुलांना भेट द्यायला देण्याकरता घेऊन जावं किंवा त्या संस्थांमध्ये काय शिकवलं जातं याच्याविषयी माहिती द्यावी, ज्यामुळे पालक आणि शिक्षक आणि विद्यार्थी मिळून ठरवू शकतील की आपण नेमकं करायला काय पाहिजे. अतिशय वेगाने नोकऱ्या आणि तंत्रज्ञान हे बदली होतं आहे. तर मला वाटतं 2-3 जी कौशल्य आहेत की जे सगळीकडे कामाला येतात, एक म्हणजे अभ्यास करण्याची कला, आपण वेगवेगळे जे विषय असतात त्याचा अभ्यास कसा चांगल्या पद्धतीने करायचा. गणिताचा अभ्यास आहे, इंग्रजीचा अभ्यास आहे, मराठीचा आहे, इतर जे विषय आहेत त्यांचा अभ्यास. तर अभ्यास करायला शिका, चांगला अभ्यास करा, ज्यामुळे तुम्हाला मार्क्स हे चांगले मिळतील, कारण चांगल्या मार्क्सना अतिशय महत्त्व असतं. दुसरं जे असतं ते म्हणजे आपल्याला विचार करण्याची शक्ती. जग इतक्या वेगाने बदली होत आहे की तुम्ही जे शिकाल, तुमचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत ते क्षेत्र हे ऑब्सोलीट झालेलं असेल. म्हणून याच्या पुढे काय हे आपल्याला विचार करता आला पाहिजे. विचार करण्याची क्षमता जी आपली आहे ती वाढवायला पाहिजे. तिसरं, वाचन किंवा आजूबाजूच्या जगामध्ये काय होतं आहे याच्यावरती लक्ष ठेवा, कारण बदल एवढा वेगाने होत आहेत की काय होतं आहे हे आपल्यालाच कळत नाही. जे तंत्रज्ञान काही महिन्यापूर्वी होतं, काही वर्षापूर्वी होतं, ते आता पूर्णपणे लोक विसरून गेलेले आहेत. तर म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की विद्यार्थी असो की पालक असो की शिक्षक असो, यांनी आजूबाजूच्या क्षेत्रांवरती लक्ष ठेवायला पाहिजे आणि तिथे काय प्रगती होते आहे, कुठल्या कुठली करिअर्स पुढे येत आहेत, त्याकरता अभ्यास कसा करावा लागेल, तयारी कशी करावी लागेल, याकरता जी तयारी आहे ती आपण आधीपासूनच करायला पाहिजे. कारण जर आपण शेवटच्या क्षणी तयारी सुरू केली तर जमणार नाही. का अनेक विद्यार्थी म्हणतात की आम्ही MPSC करता अपिअर होतो आहे, आम्ही UPSC करता अपिअर होतो आहे, परंतु ते सुद्धा फार तर 1-2% मुलांना UPSCमध्ये यश मिळतं, 2-3% मुलांना MPSCमध्ये यश मिळतं. तर त्याच्यामुळे सरकारी नोकऱ्या तर तुम्ही सोडूनच द्या, तुम्हाला इतर ठिकाणीसुद्धा आपलं लक्ष हे केंद्रित करावं लागेल. तसं म्हटलं तर बोलायला खूप काही काही आहे, परंतु मी शाळेला एक असं रेकमेंड करीन की इथून जी मुलं पासआउट होतात आणि वेगवेगळ्या करिअर्समध्ये जातात त्यांचे व्हॉट्सॲप ग्रुप तयार ठेवा. ते कुठल्या क्षेत्रात गेले, त्यांचा अनुभव कसा झाला, त्यांनी कुठली करिअर्स घेतली याची माहिती आपल्याला मिळावी. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले जे लोक येतात त्यांचा अनुभवसुद्धा जर आपण शाळेमध्ये मुलांच्या समोर शेअर केला तर इतर जी क्षेत्र आहेत जिथे आपण आपलं काम करू शकतो याच्याविषयी आपल्याला माहिती मिळेल. तसं म्हटलं तर माझा विषय आहे देशाची सुरक्षा, देशात काय चाललं वगैरे, पण आज त्याच्याकरता काही वेळ नाही आहे आणि त्याच्याविषयी मी बोलणार पण नाही. मी एवढंच सांगू इच्छितो की आतापर्यंत आपण जे स्टँडर्ड दाखवलं ते अतिशय चांगलं होतं. त्याकरता मी बाळाजी ग्रुप ऑफ जे एज्युकेशन आहे त्यांचं कौतुक करतो. शिक्षकांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी इतक्या मुलांना एकत्र ठेवून त्यांच्याकडे वेगवेगळे कार्यक्रम करून घेतले. आपली ऑर्गनायझिंग एबिलिटी ही खूपच चांगली होती, कार्यक्रमाचा दर्जा हा उत्तम होता आणि इतका वेळ झालेला आहे तरी अजून कोणी उठून गेलेलं नाही, हे सुद्धा खरोखर कौतुकाचं आहे. कारण अनेक वेळा विद्यार्थी किंवा पालक आपला कार्यक्रम संपला की सर्व इथून जायला मागतात, पण तसं झालेलं नाही आहे. तर म्हणजे मुलं मला शिस्तप्रिय दिसत आहेत, तर हे सगळं चांगलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुमच्या भावी वाटचालीकरता माझ्याकडून शुभेच्छा आणि मला खात्री आहे की तुमची मुलं येणाऱ्या काळामध्ये विविध क्षेत्रामध्ये प्रगती करून काम करतील. मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.